महाबीजचे अधिकारी आणि कर्मचारी बेमुदत संपावर गेले असून शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या आणि वेळोवेळी मंजूर केलेल्या वेतन, भत्ते आणि इतर सुविधा महाबीजमधील कर्मचाऱ्यांना लागू कराव्यात असं त्यांनी म्हटलं आहे. शासनाने आदेश दिलेल्यानुसार विशेष म्हणजे महाबीज हे स्वायत्त संस्था असून शासनाकडून कुठलंही वेतन आणि अनुषंगिक अनुदान त्यांना येत नसल्यामुळे शासनाचे तिजोरीवर कुठलाही आर्थिक भुर्दंड पडत नाही. महाबीजला 7वा वेतन आयोग लागू करावा आणि इतर मागण्याही त्यांच्या मान्य करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महामंडळानं 7वा वेतन आयोगापोटी आर्थिक तरतूद केलेली असताना महाबीज कर्मचाऱ्यांना हा वेतन आयोग अजून लागू केलेला नाही. शासनाच्या वित्त विभागाकडेच तो प्रलंबित आहे. शासनाच्या वित्त विभागानं मंजुरी न दिल्यामुळे महाबीज संचालक मंडळाच्या नुकत्याच झालेल्या सभेत शासनाच्या वित्त विभागाची मान्यता न घेताच महाबीजमधील विभाग प्रमुखांना घरभाडे भत्ता वाढवून घेतला. याकरिता शासनाच्या वित्त विभागाची कुठलीही मान्यताही घेतली गेलेली नाही. महाबीज कर्मचाऱ्यांनी 7वा वेतन आयोग लागू करावा, 12 आणि 24व्या वर्षात सेवेनंतर आश्वासित आणि सुधारित आश्वासित प्रगतीची योजना जाहीर करावी, 5 दिवसांचा आठवडा असावा, ड वर्गातील कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 58 वरून 60 वर्षांपर्यंत असावं, प्रयोगशाळा सहाय्यक, वाहनचालक, कनिष्ठ प्रक्रिया सहाय्यक आणि ऑपरेटर यांना 12 वर्ष सेवेनंतर दिलेल्या वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीत सुधारणा लागू करावी. या मागण्यांसाठी महाबीज कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी साखळी उपोषणाची कायदेशीर नोटीस देखील महाबीज व्यवस्थापनानं दिली होती. त्यामुळे 4 डिसेंबरपासून महाराष्ट्र शासनाच्या दालनात आयोजित बैठकीत कोणताही ठोस आश्वासन न मिळाल्यामुळं महाबीजचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बुधवारी 9 डिसेंबरपासून संपूर्ण राज्यभरात बेमुदत आंदोलनास सुरुवात केली आहे.
आमचा संप हा 9 डिसेंबरपासून सुरू आहे. आजचा संपाचा 7वा दिवस आहे आणि पूर्ण राज्य आणि राज्याबाहेर हा संप असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचे जे काही आता खरीपमध्ये जी आवक आहे ती ठप्प झालेली आहे. संपांचा, कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा संप करण्याचा असा कोणताही एक ठाम निर्णय नव्हता, परंतु इतके 2016पासून कर्मचाऱ्यांना एक शासनाच्या कर्मचाऱ्यांना 7वा वेतन लागू होतो आणि आपल्याला का नाही अशी एक उत्कर्षाची भावना कर्मचाऱ्यामध्ये असल्यामुळे नाईलाजास्तव हा संप करावा लागला आणि ह्या संपाला काहीतरी तोडगा निघाल या आशेने सर्व कर्मचारी अधिकारी या ठिकाणी पूर्ण राज्यभर आजच्या 7व्या दिवशी सुद्धा त्याच जोमाने आहे. संपाला काहीतरी अशा ह्या ठिकाणी आम्हाला कोणीतरी येऊन सावरावा अशी इच्छा आहे, परंतु बघूया संप कितपर्यंत चालतो. संप मिटला तर आमचीही चांगला आणि शेतकऱ्यांचाही फायदा होईल. संप लवकर लवकर मिटावा, आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या हीच आमची इच्छा आहे, बाकी काही.
सातवं वेतन आयोग
बाकीच्या ज्या ठिकाणी ज्याच्याकडे फंड नाही अशा सुद्धा काही संस्थांना इथं सातवा वेतन लागू आहे, परंतु आमच्याकडं स्वतःचा फंड असूनही आम्हाला त्याचा वापर आमच्या संचालक मंडळाला वापर करता येत नाही. त्यासाठी शासनाचीच अनुमती लागती. ही अनुमती शासनाने द्यावी, आम्हाला सातवा वेतन मिळावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे. बाकीच्याही मागण्या मान्य कराव्या ही आमची आशा आहे. सर्व कर्मचाऱ्याबाबतीत ही आमचं एक महत्त्वाची एक मागणी आहे की शासन दरबारी अजूनही प्रलंबित आहे. तिचा जास्तीत जास्त आम्हाला लवकरात लवकर संप मिटून आमच्या पदरी सातवा वेतन मिळावा, यासाठीच हा संप आहे. एवढं बोलून माझी.
महाराष्ट्र शासनाने जो सातवा वेतन आयोग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांना लागू केलेला आहे, तद्वताच महाबीज ही संघटना गेलेली 44 वर्षापासून महाबीज हे शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. महाबीजचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीवर, ग्राम पातळीवर आणि राज्याच्या बाहेर 9 राज्यांमध्ये काम आहे. तर आमचे पगार जे आहे तर महाराष्ट्र शासनाला फक्त आम्ही मान्यता घेतो. आमचे पगार जे आहे तर महाबीजच्या संचालक मंडळामध्ये मान्यता मिळते आणि महाराष्ट्र शासनाला वरती वित्त विभागाकडं त्याच्यावर फक्त मंजुरी घ्यावं लागते. आत्तापर्यंत महाबीजचे जे काही खर्च असतील, डायरेक्टर बोर्डाचे असतील, महाबीजचे असतील, हे संचालक मंडळामध्येच त्याच्यावर ठराव पास होऊन ते पारित केलं जातं आणि ते मिळतात. तद्वताच आम्ही 2016ला जो महाबीजचा जो सातवा वेतन संपूर्ण महाराष्ट्रात लागू झालेला आहे, ह्या सातव्या वेतन आयोगाला लागूसाठी आम्ही आत्तापर्यंत अनेक खासदार, अनेक मंत्री, अनेक आमदार वगैरे सर्वांना निवेदन दिलेले, परंतु त्याला फक्त वित्त विभागाकडून अजितदादा पवारांकडे जे साहेबांकडे जे वित्त विभाग आहे त्या वित्त विभागाकडून फक्त मंजुरी घेण्याची बाकी आहे. ते मंजुरी घेतल्यानंतर आम्हाला जी मंजुरी आल्यानंतर आमच्याकडे तरतूद आहे तेवढ्या पैशाची गेले 5 वर्षापासून आणि महामंडळ हे 100 कोटी रुपयांनी नफ्यात आहे. तरी याचा शासनाने लवकर लवकर विचार करावा आणि सातवं वेतन आयोग लागू करावा. याचं कारण असं का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे खरीपचं बियाणं तयार झालेलं आहे त्याची आवक थांबलेली आहे. ते बियाणं प्रक्रिया होऊन पुढच्या 2021 खरीप हंगामात जे बियाणं जाणार आहे ते सुद्धा शेतकऱ्यांना मिळायला अडचणी होतील. तरी शासनाने लवकरात लवकर याच्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील त्यांनी हे करावं. याबाबतचं निवेदन माननीय केंद्रीय माजी मंत्री पवार साहेबांना दिलेले आहे, झिरवाळ साहेबांना दिलेले आहे, Nashik चे पालकमंत्री भुजबळ साहेबांना दिलेले आहे, पिंपळगाव निफाडचे आमदार बनकर काका, दिलीप काका बनकर यांनासुद्धा दिलेले आहे. तरी कृपया सर्वांनी महाराष्ट्रामध्ये सर्व लोक संपूर्ण संपावर गेलेले असून याचे संपूर्ण महाबीजचे कामकाज बंद झालेले आहे. तरी याच्यावर लवकरात लवकर विचार करून आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. याच्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारीसुद्धा सहभागी आहे आणि ह्या आपले जे आता सध्या कर्मचारी कामावर आहे यांचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि लवकरात लवकर शासनाने याच्यामधून तोडगा काढून आम्हाला न्याय मिळावा आणि आमचं सातवं वेतन लागू करावं, एवढीच आमची शासनाला आणि संबंधित विभागाला आजी दादांना कळकळीची विनंती.
Vedhnews साठी सिनियर कोरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.